15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण. आदरणीय अतिथी महोदय, आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक, पालक आणि माझे प्रिय मित्र, जसे आपण सर्व जाणता की आज आपण आपल्या देशाचा 75वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 1875 वर्ष 1947पर्यंत स्वातंत्र्य संग्राम लढल्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आओ आओ झुक कर सलाम करे, आओ आओ झुक कर सलाम करे, उन्हें जिनकी जिंदगी में मुकाम आया है. किस कदर खुशी है वो लोग जिनका लहू को भारत के काम आया है. स्वातंत्र्य संग्रामाला सुरुवात झाली जेव्हा मंगल पांडे नव्या क्रांतिकाराला ब्रिटिश राजवटीतील एक ब्रिटिश अधिकाऱ्याने गोळ्या घातल्या. तेव्हापासून संपूर्ण भारतीय देशवासियांनी इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवला. आम्हाला आणि आपल्या देशाला हे स्वातंत्र्य ब्रिटिशाकडून इतक्या सहजासहजी मिळाले नाही. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, बाळा गंगाधर टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, लाल लजपत राय आणि खुदिराम बोस इत्यादी देशाचे स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक क्रांतिकारक लढले, बलिदान दिले. स्वातंत्र्य संग्राम लढण्यासाठी महात्मा गांधींनी सत्याग्रह चळवळ सुरू केली आणि कधी कधी त्यांना तुरुंगात जावे लागले, पण त्यांना हर नाही मानली, कारण भारताच्या ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळणे हे त्यांचे एकमेव ध्येय होते आणि बरेच अत्याचार आणि संघर्ष सहन केल्यानंतर तो यशस्वी झाला. मी स्वातंत्र्य सैनिकांना काही ओळी सांगू इच्छिते. नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, गुलामी की मजबूत बेड़ियाँ को आपके बलिदान के रक्त से पिघलाया और भारत माँ को आज़ाद है कराया. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. या दिवशी जेव्हा देश स्वतंत्र झाला, तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू लाल किल्ल्यावर ध्वज फडकवला.
तेव्हापासून दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल अक्षरांनी ध्वज फडकवतात, राष्ट्रीय गाते आणि 21 तोफांसह सर्व शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहते. दरवर्षी देशाचे पंतप्रधान आपल्या भाषणाद्वारे देशवासियांना संबोधित करतात आणि लष्कर आपला पॉवर शो आणि परेड मार्च करते. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्व भारतीयांना मनात देशभक्तीच्या भावनेसह पूर्ण उत्साह असतो. स्वातंत्र्यानंतर भारताने आत्तापर्यंत बरीच प्रगती केली आहे. सर्व शाळा, महाविद्यालये, संस्था, बाजारपेठ, कार्यालये आणि कारखाने इत्यादी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन बंद राहतील. हा दिवस सरकारी सुट्टी आहे. ठिकठिकाणी ध्वजारोहण केले जाते. शाळा, महाविद्यालये इत्यादीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात सर्व विद्यार्थी सहभाग होतात आणि देशभक्तीपर गीते गातात, काही कवितांचे पठण करतात, काही सांस्कृतिक गीतांवर नृत्य करतात. 15 ऑगस्ट हा भारताचा अभिमान आणि सौभाग्याचा दिवस आहे. हा सण म्हणजे आपल्या हृदयातील नवीन ऊर्जा, नवीन आशा, उत्साह आणि देशभक्ती संचार आहे. स्वातंत्र्य दिन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती त्याग केली याची आठवण करून देत, ज्याचे संरक्षण आपल्याला कोणत्याही किमतीत करावे लागते, जरी त्यासाठी आपल्याला आपल्या प्राणाची आहुती घ्यावी लागते. अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य दिन सण पूर्ण उत्साहाने आणि उत्साहाने साजरा करतो आणि राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्व संरक्षण करण्याची प्रतिज्ञा घेतो. मला एवढे सांगायचे आहे, भूल न जान भारत माँ के सपूतों को बलिदान, इस दिन के लिए जो हुआ थे हंस कर कुर्बान. आज़ादी की खुशी मन कर लो शपथ ली, बनाए देश भारत को और भी महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.